शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण एक लॉंग व्हिडिओ अपलोड केला होता. त्याच्यावरती सांगितलं होतं की आपलं जे लाईनची मोटर आहे ते आपल्या सोलरचे कंट्रोलर कशी चालवायची. पण सर्वात प्रथम तुमचं कंट्रोलर जे आहे VFD असणं गरजेचं आहे. आता VFD म्हणजे काय असतं? Variable frequency drive. आता हे काय असतं मित्रांनो, आपल्या कंट्रोलरमध्ये एक ऑप्शन असतं, ते ऑप्शन म्हणजे VFD. VFD जर नसलं तर तुमचं लाईनची मोटर चालू शकणार नाही. आता VFD काय करतं की तुमची जी म्हणजे कोणती पण मोटर असू द्या, त्याला किती व्होल्टेज असतं, आपली जी लाईनची मोटर असते त्याला नाही का जास्त व्होल्टेज लागत असतं आणि आपली जी सोलरची मोटर असते त्याला कमी व्होल्टेज लागतं. आणि VFD काय करतं, तुमची जेव्हा लाईनची मोटर कनेक्ट करता तुमच्या सोलर पॅनलला, तेव्हा तुम्ही त्या VFDच्या नुसार त्याचं कंट्रोलरचं जे व्होल्टेज आहे ते वाढू शकता आणि मोटरीला ते व्होल्टेज जास्त असल्यामुळे ती लाईनची मोटर चालते. पण काही कंट्रोलर असे असतात की त्याच्यामध्ये VFD option नसतं, त्यांचं जे आउटपुट व्होल्टेज असतं ते एकदम फिक्स असतं. म्हणजे आपल्या पाठीमागे जे CRI कंपनीचं 3 HPचं पंप आहे, कंट्रोलर आहे, त्याच्यामध्ये जे VFD हे ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपण लाईनचं जी मोटर आहे ती चालू शकणार नाही.